आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. शेत जमिनींची हिस्सेवाटप मोजणी आता फक्त दोनशे रुपयात होणार. इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेशाचं नवीन वेळापत्रक जाहीर. सोमवारपासून अर्ज भरण्याला सुरुवात. उद्या मुंबई इथं राष्ट्रीय व्यापारी परिषदेचं आयोजन आणि सोलापुरातल्या नेहरूनगरच्या शासकीय मैदानावर आजपासून योग शिबिराचं आयोजन. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील शेतकऱ्यांच्या जमीन मोजणीबाबत महसूल विभागानं मोठा निर्णय घेतला आहे. शेतजमिनींच्या हिस्सेवाटप मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आली असून आता राज्यातील जमिनींची हिस्सेवाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयांमध्ये होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. पूर्वी एक हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येणारे शुल्क आता अवघे दोनशे रुपये करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या इयत्ता अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया येत्या सोमवारी सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होईल, अशी माहिती शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिली. राज्यभरातील लाखो विद्यार्थी एकाच वेळी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरत असल्यानं प्रवेश संकेतस्थळावर अडचणी निर्माण झाल्या होत्या. आता अकरावी प्रवेशासाठी सव्वीस मे ते तीन जूनपर्यंत विद्यार्थी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरू शकणार आहेत. पाच जून रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर सहा ते सात जून रोजी त्यावर निर्णय होईल आणि आठ जून रोजी अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहितीही शिक्षण संचालक डॉक्टर पालकर यांनी दिली. व्यापारी एकता दिन आणि federation of association Maharashtra FAM या शिखर संघटनेच्या वतीनं उद्या शनिवारी दुपारी अडीच वाजता मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सभागृहात राष्ट्रीय व्यापारी परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती फामचे उपाध्यक्ष पशुपती माशाळ यांनी दिली. या परिषदेत व्यापाऱ्यांच्या विविध अडचणीवर चर्चा करण्यात येणार आहे. व्यापारी परिषदेसाठी सोलापूर जिल्ह्यातून पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, माढा, मोहोळ, करमाळा, सांगोला, मंगळवेढ्यासह इतर जिल्ह्यातील व्यापारी उपस्थित राहणार असल्याचंही माशाळ यांनी सांगितलं आहे. पंढरपूर इथं आषाढी एकादशी सोहळा सहा जुलै रोजी होणार असून पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेली कामं प्राधान्यानं करा, तसंच पालखी मार्ग तळांवर टँकरची आणि स्नानगृहांची संख्या वाढवावी या आणि इतर महत्वाच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केल्या आहेत. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास इथं समाज माध्यमाद्वारे काल बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
विमानसेवा आणि पाणी प्रश्नी शिवसेना कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारावा आणि आंदोलन करावं असं आवाहन राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं. जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन दानवे यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या नूतन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी काल भाजपाच्या निरीक्षक नीता केळकर यांच्या उपस्थितीत माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडून पक्ष कार्यालयात अध्यक्षपदाचा पदभार घेतला. अध्यक्षपदाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याची जबाबदारी पक्षानं दिली आहे, त्यासाठी माझा प्रयत्न राहील असं रोहिणी तडवळकर म्हणाल्या. याप्रसंगी भारती दिगडे, ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, नरेंद्र काळे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता दहावी आणि बारावीच्या पुरवणी परीक्षांचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. इयत्ता बारावीची लेखी परीक्षा चोवीस जून ते सोळा जुलै या कालावधीत, तर इयत्ता दहावीची लेखी परीक्षा चोवीस जून ते आठ जुलै या कालावधीत होणार आहे. राज्य मंडळाचे सचिव देवीदास कुलाल यांनी ही माहिती दिली. अनुत्तीर्ण, एटीकेटी प्राप्त विद्यार्थी आणि श्रेणी सुधार करू इच्छिणारे विद्यार्थी यांना संधी मिळण्यासाठी ही पुरवणी परीक्षा घेतली जाईल अशी माहितीही कुलाल यांनी दिली. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातल्या विजापूर रोडवर असलेल्या नेहरू नगर शासकीय मैदानावर आजपासून दोन दिवसाचं योग शिबिर होणार आहे. केंद्रीय संचार ब्युरो आणि जिल्हा क्रीडा कार्यालय जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं हे योग शिबिर होणार आहे. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही या वर्षाची संकल्पना आहे. लहान मुलं मुली, युवा युवती, खेळाडू आणि वरिष्ठ नागरिक यांच्यात योग दिन आणि योग अभ्यासाचा सराव व्हावा या उद्देशाने हे शिबिर होणार आहे. आजपासून सकाळी सहा ते आठ या वेळेत या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांनी दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या वळसंग इथं ग्रामदैवत श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रेला उद्या शनिवारपासून सुरुवात होत आहे. चोवीस मे ते अठ्ठावीस मे दरम्यान चालणाऱ्या या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून शेवटच्या दिवशी रथोत्सव आणि बाशिंग काठी तसंच श्री रामलिंग चौडेश्वरी देवी मूर्तीची मिरवणूक काढण्यात येणार आहे. महाप्रसाद वाटपानं यात्रेची सांगता होईल अशी माहिती पंच कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या निकालाच्या गुणपत्रिका विद्यार्थ्यांना येत्या सोमवारी म्हणजे सव्वीस मे रोजी दुपारी तीन वाजता त्या त्या शाळांमधून वितरित केल्या जाणार आहेत. तत्पूर्वी विभागीय मंडळाच्या वतीनं संबंधित सर्व मान्यताप्राप्त शाळांना दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण दर्शवणारे शालेय अभिलेखे यांचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती राज्य शिक्षण मंडळाचे सचिव देविदास कुलाल यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेच्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली सेवकांना सेवेत कायम करण्यासाठी आज मुंबईत मंत्रालयात महाराष्ट्र राज्य नगर विकास विभागाचे उपसचिव अनिरुद्ध जेवडीकर यांच्यासमवेत बैठक होणार आहे. या बैठकीला महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची विशेष उपस्थिती असणार आहे. यंदाच्या उन्हाळ्यात उजनी जलाशयावर पावसानं दमदार हजेरी लावली असून बारा ते बावीस मे दरम्यान एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे उजनी धरणात अर्धा टक्का पाणी वाढलं आहे. बार्शी इथले ज्येष्ठ कवी दत्ता गोसावी यांच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक डॉ सदानंद मोरे यांच्या हस्ते आणि हबप जयवंत महाराज भोजले, ॲडव्होकेट धनंजय माने आदींच्या उपस्थितीत आज सायंकाळी बार्शी इथं होणार आहे. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बत्तीस पूर्णांक सात दशांश तर किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. शेत जमिनींची हिस्से वाटप मोजणी आता फक्त दोनशे रुपयात होणार. इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेशांचं नवीन वेळापत्रक जाहीर. सोमवारपासून अर्ज भरण्याला सुरुवात. उद्या मुंबई इथं राष्ट्रीय व्यापारी परिषदेचं आयोजन आणि सोलापुरातल्या नेहरूनगरच्या शासकीय मैदानावर आजपासून योग शिबिराचं आयोजन. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.